नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. तर मी आपणास विनंती करते की आचारसंहिता सुरू आहे, आपण इतर कोणत्याही जातीचा उल्लेख कोणत्याही धनगर ग्रुपवर करू नका. फक्त आपल्या धनगर समाजाचं आव्हान करू शकता. ज्या मतदारसंघात धनगर उमेदवार उभा असेल त्या मतदारसंघात प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवून उमेदवार किंवा कार्यकर्ता प्रत्येकाला मत मागण्याचा अधिकार आहे. पाया पडून, हात जोडून विनंती करून मत मागावे. धनगर बांधवांना आपल्या धनगराच्या ग्रुपवर इतर जातीचा उल्लेख अजिबात करायचा नाही असे मी सर्वांना विनंती करते. प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीला, उमेदवाराला व कार्यकर्त्याला मत मागण्याचा अधिकार आहे. तर आपल्या धनगर समाजाचा मूळ व्यवसाय मेंढपाळ व बकऱ्या चारणे. धनगराचा व्यवसाय असा आहे, मेंढ्या व बकऱ्या चारताना त्या दिवसभरही कळप धरून राहतात. कळप सोडून दुसरीकडे कुठेही जात नाहीत. रात्रीही कळपात झोपतात. मेंढीचं संपूर्ण आयुष्य कळपात राहून जीवन जगतात. मेंढीला नैसर्गिक शक्ती प्रदान झाली आहे. संघटित राहून जीवन जगावे. धनगराचा धन म्हणजे मेंढी. धनगराचा मूळ व्यवसाय म्हणजे मेंढपाळ. आता या मेंढीपासून आपण कोणता आदर्श घ्यावा हे तुमचे तुम्ही ठरवा. कळपाबाहेर गेलेली मेंढी किंवा बकरी, तिच्यावर कोणीही हल्ला करू शकतो, तिला कोणीही चोरून नेऊ शकतो, तिला कोणीही पकडून नेऊ शकतो, तिला कोणीही कापू शकतो. ती परत कळपात येईल याची उम्मीद नसते. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जो उमेदवार उभा राहील त्याला मतदान करा, मी अशी विनंती करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.